नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची उद्या दहा जानेवारी रोजी हुपरीत सभा. हुपरी येथे बुधवार दिनांक दहा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची जाहीर सभा आयोजित केली आहे. यशवंत मंगल कार्यालय हुपरी येथे होणाऱ्या सभेला जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, शिवसैनिक व नागरिकांनी उपस्थित राहून ही सभा यशस्वी करावी असे आवाहन उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नूतन जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी हुपरी येथील आयोजित पत्रकार बैठकीत केले. यावेळी शहराध्यक्ष अमोल देशपांडे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. सोमवार आठ जानेवारी रोजी सायंकाळी संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवाडकर यांनी हुपरी येथील सभास्थळाला भेट देऊन पाहणी केली. यावेळी गोकुळ संचालक व माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, संपर्क प्रमुख नितीन बानुगडे पाटील, सचिव अनिल देसाई, युवा सेना सचिव सूरज चव्हाण यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत. ही सभा हातकणंगले मतदारसंघासाठी नवसंजीवनी ठरेल आणि निष्ठा काय असते ती सभेने दाखवून देऊ असे मत नूतन जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी व्यक्त केले व जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी व आजी माजी शिवसैनिकांनी ही सभा यशस्वी करण्यासाठी कामाला लागण्याचे आवाहन केले. ते सभेच्या अनुषंगाने यशवंत मंगल कार्यालय येथे आयोजित पत्रकार बैठकीत बोलत होते. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, विभाग प्रमुख विनायक विभुते, युवा सेना जिल्हा प्रमुख स्वप्नील मगदुम, संभाजी हांडे, रघुनाथ नल्लवडे, सुहास सपाटे, संजय लोहार, संदीप भंडारे, महिला आघाडीच्या उषा चौगुले, मीनाताई जाधव, गणेश बंडगर, गंगाराम देवकर, राजू पाटील, राहुल भिंगारे, सतीश येळगुडे यांच्यासह विविध मान्यवर व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी हुपरीहून चिनू निंबाळकर.
जय महाराष्ट्र. दहा तारखेला युवा सेना प्रमुख सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांची हुपरी येथे यशवंत मंगल कार्यालयामध्ये सकाळी दहा वाजता सभा होत आहे. या सभेसाठी मी सर्व आजी माजी पदाधिकारी, सर्व शिवसैनिकांना आणि परिसरातील सर्व ग्रामस्थांना एक आवाहन करतोय, या सदर सभेसाठी आपण उपस्थित राहावं, मोठ्या संख्येने उपस्थित राहून ही सभा आपण यशस्वी करूया. अशा पद्धतीने मी सर्व आपल्या प्रसारमाध्यमांच्याद्वारे सर्वांना मी विनंती करतो की सर्वजण या सभेला उपस्थित राहा.
युवासेना प्रमुख आणि शिवसेना नेते आदित्यसाहेब ठाकरे ही निष्ठा यात्रेसंदर्भात दुसरी यात्रा त्यांची पहिली मुंबईत झाली, दुसरी यात्रा आपल्या कोल्हापूरमध्ये होते. त्यासाठी त्यांच्या नियोजनाच्या तयारीसाठी इथे आलेलो. नूतन दोन्ही जिल्हा प्रमुख आहेत, माझ्याबरोबर आमदार आहेत, आमचे उपनेते संजय पवार आहेत. ते जोरात तयारी झाली पाहिजे आणि त्यांच्या जे काय बोलणार आहे ते सगळ्या कोल्हापूरमध्ये जावं म्हणून यासाठी सगळ्या शिवसैनिकांच्या बरोबर बैठक घेतली. त्या बैठकीला सगळे उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.